सम्राट चौकात महिलेला मारहाण व विनयभंग चौगाव विरुद्ध गुन्हा दाखल शेगाव शहरातील सम्राट चौक परिसरात घरगुती वादातून एका महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायम अप क्रमांक पाचशे एकतीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम शहात्तर एकशे पंधरा पवसा दोन तीनशे बावन तीनशे एक्कावन कंसात दोन तीन कंसात पाच भारतीय माहितीनुसार दिनांक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता त्या आपल्या घरात काम करत असताना घरासमोरील रहिवाशी विजय गावंडे व त्यांची पत्नी सौ अंजली गावंडे हे समोर येऊन तुमच्या सासूला रस्त्यावर भाजीपाला विकायचा का असा वाद घालत शिवीगाळ करू लागले या प्रसंगी फिर्यादी बाहेर आली असता अंजली गावंडे व तिची मुलगी यांनी फिर्यादीला पकडून चापता बुद्ध्यांनी मारहाण केली तसेच विजय गावंडे व त्यांचा मुलगा गौरव गावंडे यांनी फिर्यादीच्या पोटावर लाथा मारल्या व त्यांच्या कपड्यांचा विनयभंग केला या गोंधळात फिर्यादीच्या पतीलाही मारहाण करण्यात आली असल्याचे फिर्यादीच्या तक्रारीत नमूद आहे आरोपींनी करून दिल्याचेही तक्रारीत म्हटले आहे फिर्यादीचा तोंडी अहवाल व वैद्यकीय प्रमाणपत्रावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनिरीक्षित पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे शेगाव शहर पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीवर कायदेशीर कारवाई होणार आहे विदर्भ न्यूज वन मुख्य संपादक गजानन दत्तगाळ उपसंपादक अनिता इंगडे शेगाव